नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते. तर बघा, इथे काल हे गहू मी गच्चीवरती वाळत टाकले होते, थोडेसे चाळून घेतले आणि हे वाळत घातले होते, ते आता आपण भरून घेणार आहोत. तर जेव्हा आम्ही गहू घेतले होते तेव्हा सुद्धा दोन तीन दिवस चांगले कडक उन्हात वाळवले होते, तरी पण आता परत एकदा हे वाळून घेतले आहे, म्हणजे वर्षभर छान टिकतात. वेळ असला तेव्हा आपण हे वाळवून घेऊ शकतो. ते सर्व गहू मी गोण्यामध्ये भरून घेते. गच्चीवरच चाळले आणि तिथेच मी असे वाळत टाकले होते. आता माझी थोडीशी घाई सुरू आहे सध्या, नवीन घरामध्ये जायचं असल्यामुळे मी सर्व भांडी वगैरे स्वच्छ करून भरून ठेवत आहे आणि तश त्याच पद्धतीने गहूसुद्धा कोठीमधून काढून वाळून घेतले आहे, म्हणजे तिकडे गेलं की आपल्याला हे वाळवायचं काम पडणार नाही आणि व्यवस्थित असा पसारा लावून ठेवू शकते मी. तर हे कालचे कपडे काढलेच नव्हते, ते सुद्धा आता काढून घेते. सर्व कपडे भांडे तेच काम सुरू आहे माझं सध्या. तर आता बघा, या कोठीमधले जे आपण गहू काढले होते त्यामध्ये मी भांडे भरून ठेवते, जे स्वच्छ करून घेतलेले भांडे आहेत ते भरून ठेवते, म्हणजे आपल्याला जास्तीचा पसारा जो दिसतो तो या कोठीमध्ये भरून ठेवायचा. न्यायलाही सोपं जाते, उचलली कोठी आणि टाकली टेम्पोमध्ये. तर जे मला सध्या लागणार नाही तिथे या रूममध्ये ते भांडे भरून ठेवते, कारण आम्ही अजून सात आठ दिवस काही जाणार नाही आहे, सर्व इथलं आवरूनच जाणार आहे. जे थोडेसे मला धूळ वगैरे वाटते भांड्यावर ते धुवून घेते आणि भरून ठेवते, कारण तिथे गेल्यावर सुद्धा मला खूप पसारा आवरणं आहे, व्यवस्थित लावणं आहे, म्हणून मी थोडंसं तयारीनेच जात आहे.
हे घासून ठेवलेले भांडे आहे, पण तरीसुद्धा यावर धूळ बसतेच, तर ते थोडेसे असे पाण्याने धुवून घेते आणि भरून ठेवते. जेवढे या कोठीमध्ये भांडे मावतील तेवढे ठेवून द्यायचे. कसं आपल्याला एक्स्ट्राच्या पिशव्यासुद्धा लागणार नाहीत, यामध्येच भरपूर भांडे बसतात बघा. आणि छोटे छोटे भांडे ठेवत आहे मी, जास्त काही मोठे भांडे ठेवत नाही, हलके फुलके असे, म्हणजे आपल्याला उचलायलासुद्धा सोपं जाते. कारण मी इथे दुसऱ्या मजल्यावर राहत आहे आणि पसारा खाली न्यायचा म्हटलं की खूप खूप म्हणजे खूपच परेशानी होते बघा जिन्यावरून खाली पसारा नेताना. तर त्या हिशोबाने मी असे हलके फुलकेच यामध्ये भांडे भरून ठेवते, जेणेकरून नेताना अडचण होणार नाही. अर्धा आवरला आहे पसारा, अजून अर्धा आवरायचा आहे, तर तेच म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावा, कारण एका लेडीजलाच माहीत असते या घरातून दुसऱ्या घरात पसारा नेताना किती कसरत करावी लागते, किती आवराआवर करावं लागते. सर्व काळजीपूर्वक हा पसारा भरून ठेवायचा, न्यायचा, परत तिकडे लावायचा. तर चालू आहे माझी तयारी. आता मी तुरीच्या शेंगा आणल्या होत्या माझ्या मिस्टरांनी, त्या उकडून खायच्या आहे. मला फार आवडतात ह्या शेंगा. तर मस्त पाणी उकळायला ठेवायचं, त्यामध्ये मीठ टाकायचं आणि ह्या शेंगा टाकायच्या आणि चांगल्या दहा ते बारा मिनटं मस्त शिजवून घ्यायच्या आहे. आणि थोड्या थोड्या कोमट असतानाच खायच्या, खूप छान लागतात. कोणाकोणाला आवडतात मला नक्की कमेंटमध्ये सांगा, उकडलेल्या तुरीच्या शेंगा खायला कोणाकोणाला आवडतात ते. आता थोडीशी स्वयंपाकाची तयारीसुद्धा करत आहे मी. लसूण निवडून घेते आणि एकदाच दोन चार भाज्याचा मी लसूण निवडून ठेवते, म्हणजे सारखा सारखा लसूण निवडायची गरज पडत नाही. इकडे वालाच्या शेंगा बनवायच्या आहे, त्यासाठी मी मसाला भाजून घेतला आहे. खोबरं, शेंगदाणे आणि हिरवी मिरची, कोथिंबीरसुद्धा टाकणार आहे. तर वालाच्या शेंगा बनवणार आहे. शेंगासुद्धा शिजायला टाकल्या आहेत. तर पाहू शकता मस्त शिजत आल्या आहेत शेंगा ह्या. अजून दोन तीन मिनटं शिजवून घेते.
तर या ह्या उकडलेल्या शेंगा खायला. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.